अरे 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 अरे, जग सोडून नाही चालू का तुम्ही कापड चोपड घ्यायला का? हा? भिजलं म्हणजे भिजायचंय का? चला, तुम्हाला धबधब्यात टाकतो. तर मित्रांनो नमस्कार, कुठं सगळे मस्त मजेत. तर आज आम्ही चाललो या म्हणजे राधाताई, पूनमताई आले होते बड्डेला, तर ह्यांना घेऊन चाललोय फिरायला मी महाबळेश्वर, वाई, पाचगणी आणि प्रतापगड. मला नाही वाटत आता एवढा टूर होईल, कारण आपण ऑलरेडी 3 तास लेट झालोय.
पाचगणी राहू द्या मधलं.
मधलं नाही, तीच लागतं, त्याच्यावरच जावं लागतं. म्हणजे सगळं एकाच रस्त्यावर, असं नाही की इकडं जायचं इकडं जायचं तिकडे जायचं, सगळं एकाच रस्त्यावर.
फक्त ते प्रतापगड बघू आपण, तिला होता.
प्रतापगड शेवट आहे, मग प्रतापगडला जातानाच महाबळेश्वर, पाचगणी, वाई लागतंय असं.
आधी तिकडे जाऊन येत येत आपल्याला आढळलं तर येऊ, नाही तर येऊ डायरेक्ट.
असं म्हणताव का? ठीक आहे, चला मग जाऊया.
आणि महाबळेश्वरला माकडं बघायला जाऊ.
माकडे एवढी संघ. अयो, हो, नाही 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 नाही. चला चला, तर एक फॅन आलेत भेटायला. हा.
आमची ओळख आहे व आधीपासून.
बरं.
आमच्या दोघींची.
चला चला, उशीर उशीर झाला.
प्रियांका ताईंच्या घरी.
या घरी.
हो, चेष्टा केली बरं का. लोक म्हणतात सारखं काळे म्हणता, माकड काय तर.
माकड कपडे घालत नाही, माकड अन्न अन्न
अंडर पॅन्ट.
माकडाला अन्न वस्त्र निवाराची गरज नाही, मला गरज आहे.
<laughs> एक नंबर क्वालिटीचा माल आहे. चला, हे बघा, आपा गाडीला चुना लावत्यात, चुना.
उतरायचं नाही ना कुठं?
कुठंच ना.
मग
हा?
बरोबर असू द्या, पुन्हा पॅन्ट घालतो.
का डायरेक्ट वाई?
हा?
वाई.
पुन्हा घालतो पॅन्ट तिकडं. मला असं गाडी पॅन्ट घालून नको वाटतंय.
चालतंय, पाय खाली सोड. हा, मागचा दारवाजा उघड. बूट नाही का? किती वेळा बूट घेतलाय तुला? चला, आजीला पप्पी देत माझं बाबू. कसं पप्पी देत? कुठं चाललो सांग. आपाला पप्पी देत. आपाला दे की, आपाला पप्पी दे. थांबा.
तुझा आपण आहे.
थांबा, तिचं चप्पलाचं उद्या घालायचं. हा, जा, आपाला आपाला पप्पी दे, आपाला पप्पी दे. हा, घातलं. आपाला पप्पी दे. आपा घ्या.
तुझा आपा.
घ्या. आपाला आपाला पप्पी दे.
चला, देते देते, आपा आहे तुझा. हा.
ए तंबाखूची
माझी माझी घे, माझी घे, माझी घे, घे लवकर लवकर घे.
अय ताई, चल की ग. का ग?
एखादी गाडी असती म्हणजे आली असती.
नाही नाही.
गाडी आहे की.
जाऊन मस्त पैकी नीटनाटक जावा, एन्जॉय करून या. आणि जर आली ना, तुमची पण आपदा आणि माझी पण आपदा.
येणं झालं तर या, ना तर लय अंधार झालं तर कुठं तर थांबा.
नाही, कुठं थांबते, कुठं थांबाय?
कुठं थांबायचं काय, मंदिर, गाव ओळख.
मंदिर.
असतेच की.
मंदिर शाळा थांबते काय? गाड्या नाही, नाही, ए कृष्णा, चल बाबू.
नाही, गाव शिव कुठं बी असतेच की. ओळखी जागा थांबायचं मग. लय अंधार झाला, ही झालं तर.
नाही, अंधार बिंधारचं काय नाही, गाडी आहे की एवढी मोठी. चल रे शंभू.
दाजीला घे पूजन, तू माग बस, दाजीला बसू दे.
त्यांना दोन शब्द बोल की.
बोललो की त्यांना, बोललो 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 की, बोललो की.
त्यांच्यापाशी खोली आहे त्यांच्यावर.
हा हा होय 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 उद्या येतो की, आज उद्या येतो तुमच्याकडे.
आपल्या सागरसाठी बघायचं.
हा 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 बघू उद्या.
त्यांनी सांगितलं तुम्हाला खोली आहे.
हम्म. अल्ला काला काला सगळ्यांना देते मुकला का मला दे की पप्पाने काय केलंय.
फुले फुले फुले.
पाहिजे तुला हाणताना त्याला कशाला पप्पी द्यायचं?
ए चला गाडी काली ए बस आहे. दाजी कुठे आहेत का? बोलव की दाजीला. चला चला चला.
उतर की पण तुला कुठं नाही.
ए कृष्णा चलो, सांग कुठं चाललोय एकदा. ए कृष्णा कुठं चाललोय तुझ्या चॅनलला सांग चल. आणि हा सांग कुठं चाललोय आपण. हा वाशी बसा केला काय यायचंय का नाही का इथं तुम्ही का दिवस घालवला पार.
तिथं वर बघा ना.
आहे, गप्प आहे. आओ कर ले दोस्ती गुस्सा छोडो यार. मित्रांनो लय दिवसातून चाललोय आम्ही महाबळेश्वरला. आम्ही लास्ट टाइम पूजा आम्ही फॅमिली 2-3 वर्षापूर्वी गेलो होतो, वेरणा गाडी असताना मला वाटतंय. आणि त्यावेळेस आम्ही प्रतापगडला पण गेलो होतो. या बारची ना दाजी पण चाललेत आमच्या बरोबर. दाजी पहिल्यांदाच चाललाय ना तुम्ही प्रतापगडला? पहिल्यांदाच ना? महाबळेश्वरला किती वेळा गेलात?
एक वेळा.
एकच वेळा लाईफ मध्ये. आज दुसऱ्यांदा माझ्या संग चालले तर प्रतापगडला पहिल्यांदाच. आणि शंभू पण प्रतापगडला पहिल्यांदाच चाललाय. महाबळेश्वरला गेलता वाटत, गेलता का नाही? 5 वेळा माझ्या संगच आला असेल एकदा दोन. माझ्या संग किती वेळा आला? माझ्या संग 3दा आला. तर पूजा तर काय फिरतच राहते, तिला काय उठलं की निघलं. आणि कृष्णा तर काय असतोच आहे. कृष्णा हाय कर कॅमेराला. आम्ही लय पार ते आग्र्याला गेलो होतो ताजमहल बघायला. आज जाऊ प्रतापगड बघायला. आपल्या गाडी माग आहे दादांची गाडी. पाण्याचा बॉक्स घेतला बघा मित्रांनो. आता सध्या आम्ही इथं पोचलो या गावाचं नाव कुठले काय माहित नाही. खंडाळा वाटतं, खंडाळा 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 I think sir.
बावडा.
बारामतीत भेटल्यात का? अच्छा अच्छा अच्छा, इथे एक फॅन्स पण भेटले. सो मित्रांनो आम्ही सध्या आता वाईमध्ये पोहोचेलच. 12 वाजले आम्हाला पोहोचायला. का सांगतो, कारण रोडचं काम चालू आहे. इकडं कोण असेल तर त्यांना माहिती, वाई ते हा सातारा पुणे हायवेचं इथलं काम चालू आहे. खतरनाक लय लय चिकुल आणि सिंगल रोडला सुद्धा जाणं मुश्किल आहे. कसं बस काय चिखला गुखलात निघून आम्ही आता का इथून निघून आता थोडंसं इथं थांबलोय. निलेश दादा तर लय वैतागले. तर अजून आम्ही इथं वाईला पोचलो नाही. पाचगणी महाबळेश्वर प्रतापगड रिटर्न कधी हाणायचो काय देवा काय सांगता येत ना बाबा, पुढं जाईल म्हणून इथनंच माघारी फिरावं लागतंय काय की महाबळेश्वरमधनं. बघू जसं होईल तसं होईल.
रस्ता खराब आहे ना.
हा, रस्ता आणि लय घोडा लावला रस्त्याने.
कसं बस पोचलो वाईमध्ये मित्रांनो, आणि 12, 12:15, 12:30 वाजत आल्यात I think. आणि निलेश तर जाम वाईट थकल्यात, लय पाय दुखायला लागल्यात म्हणतात. आता बघू आल्यात का नाही माग. काय ग बाबू, काय?
गेलं बाहेर.
माझं पिल्लू, माझा झिंगू, माझं पिल्लू.
घरीच ठेवायला पाहिजे होती पिऊला ना.
आता घाट चालू झाला. कस काय?
बाबा, कसला रस्ता आहे लागा, गुडघे ना गुडघे गेलं लागा हे.
ही वाईचा घाट. पाचगणीच्या पहिल्या पॉइंटला पोहोचलोय आम्ही आणि इथं थांबलोय थोडस. दादांना लय मस्त वाटतं.
होय दादा, पूजा ताईला दोन रट टाकलं तर ते खुशी असते ते.
बोला. का ते हसत होत?
सारखे हसतच असते ते.
हा हस मस्त बोला की.
अय पांडू दादा, तुम्ही दोघं भांडणं खेळता का?
नाही रडवत जावा एखाद्या दिवशी.
खेळत गे.
हा.
हा.
गाडी जाऊन बसायचं.
गाडी कुठं बसायला?
बसायचं कशाला? बसायचंच नाही, पावसात भिजायचं. उलटा पावसाची वाट बघतोय मी तर.
नाही, आज आपल्याला पावसात मला बरं
हाबरी बडे
अहो, प्रतापगड बघा, त्या तिकडे आहे तिकडं.
वाटायचं.
हाबरी बडे,
ती
हा हा
how are you, fine you म्हण की जरा.
पलीकडे डोंगरावर जायचं अजून.
त्याच्या पण पलीकडे.
अयो, कधी फिरायचं एवढं?
चला फोटो काढू आता.
आयला काय का म्हणा बरं, लय मस्त वाटायला लागले बरं का.
चल चल चल, इकडे तिकडे. तर मित्रांनो, बराच उशीर झालाय. इथंच 1 वाजले. महाबळेश्वर जायचंय आपल्याला. आणि पूनमताई बोर झाल्या. पूनमताई, बोर झालं तुम्हाला? आता म्हणत होता बोर झालंय. चला जाऊ, जेवण करू पुढं. बराच वेळ झाला इथं पाचगणीच्या पहिल्याच पॉइंटला थांबलोय. हा, एक तास दीड तास झाला थांबलोय. फोटोशूट, रील्स सगळ्या गोष्टी बनवल्या. आता इथून जाऊ आपण पुढच्या पॉइंटला. चला मन पिवड्या, चला. आता आम्ही पोहोचलोय महाबळेश्वर मध्ये आणि चाललोय पॉइंट बघा. एक दोन पॉइंट बघून आपल्याला लगेच प्रतापगडला निघायचंय. अंधार पडेल बहुतेक प्रतापगड वरून निघता करता, मला असं वाटतंय. पण बघणं तर होईल. माघारी निघताना अंधार पडला तरी चालेल. आता बघा इकडं अशा गंधाट जंगलामधनं चालू आहे, चारी बाजूने जंगल. निलेश दादाची गाडी मागं. निलेश दादा काय वाटतंय, काय वाटतंय? हो हो, गेली असती आता.
कुठं जायचंय हो?
आज जंगलात रील बिल काढायची का तुम्हाला काय?
बया राधा ताई तर.
तेच पॉइंट कुठे?
इधर पडता है.
एल्फन पॉइंट कुठे? एल्फन पॉइंट सरळच का का लेफ्ट राईट काय?
सरळ जायचं, असंच खाली जायचं.
लेफ्टला.
तर आता आपण आलोय केट्स पॉइंटला. तर इथं बघूया पॉइंट कसला आहे आणि काय मित्रांनो. हे बघा, पॉइंट तर खतरनाक आहे हा. सगळ्यांना भुका लागल्या, सगळ्यांच्या तोंडा 12 वाजले तर भुकेने. तर आता आम्ही हा पॉईंट बघणार आहे, जेवणार आहे आणि मग नंतर प्रतापगडकडे निघणार आहे. जास्त नाही पॉईंट बघणार इथलं. एलिफंट पॉईंट पण आहे इकडं कुठं तरी. कुठे रे एलिफंट पॉईंट? निलेश दादा कुठे गेले? हा, कसं वाटलं दाजी हे? तिथं तरी पाणी आटलंय बरं का तिकडलं. पाणी वगैरे असल्यावर भारी वाटतं. पाऊस नाही ना अजून. ते बा तिथं कशी गुहा आहे बिया. इथं बरंच शूट झालं या. त्या सनी देओलच्या एका पिक्चरचं झालंय कुठं तरी शूट.
झालं असेल का शूटिंग?
लय दे सनी देओलचं 30-35 वर्षापूर्वीचं शूटिंग आहे.
नुसतं फिरायचं, नुसतं बघायचं, पुढं निघायचं.
कोण म्हणत?
काहीच नाही.
लगा पांडा दादा, लगा तू काय लगा माझ्या नशिबी आणलंय जा.
काय झालं?
कधी लगा मी लेकर काकाला घेत नाही, तो आज मला इकडे लेकर काकाला घ्यायला लावली.
ती आर
अरे कुठं?
नाही मग ते
काय पूजा आहे तिकडे कुठं?
होय पूनम ताई, तुम्हाला आवडलं नाही? 100% आवडलं नाही महाबळेश्वर थंड.
आवडायचं नाही, चांगलं आहे, पण मला आठवण यायली घरची.
घरची आठवण यायली का? थंड हवेचे ठिकाण आहे राव. हा?
लय भारी, मला तर वाटतंय महिनाभर इथं राहावं.
आता काय करणार, जनावर बिनवर इकडे आणावं लागतात.
एक नंबर आहे डोंगराला कसलं खायला आहे.
मोबाईल तुमचा.
पॉइंट बिंट बघून झालं इथलं, भुका लागल्या, 3 वाजून गेल्यात. म्हणलं इथं चांगली जागा दिसली बघा, तर इथं जेवायला बसू. गाड्या लावल्यात इथं, तर जागा पण मस्त सापडली जेवायला, टेन्शन नाही काय.
काय ना, मस्त आहे.
हा, इकडं आतमध्ये काय दाजी?
काय बोलणार आहे?
कसलं कसलं आहे बघा ना, झाडे झुडपून लय. पण ह्याच्यात बसू नका, पाला पाचोळ्यात.
नाही ना,
इथे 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 बसू.
चल पिवड्या.
काय पिवड्या, पाया चपल्या नाही काय पण टोचतो बिसतो बरं का दाजी. बघा इथं बसू. ए कृष्णाच्या वाटा जाऊ नका. चला आता आपल्याला जायचं प्रतापगडावरती. आता महाबळेश्वर मध्ये पोहोचलोय, आता जाऊ आपण प्रतापगडावर. चला, निलेश दादांसाठी थांबलो होतो. निलेश दादा काय गाडी स्थान नाही तर ती सारखं मागच राहते तर माया.
काढला की. हे बघा, किल्ले प्रतापगडला पोचलोय आत्ताशी. येऊ द्या, येऊ द्या. करवंद, करवंद, करवंद. करवंद घेतलंय. ते किती रुपयाला घेतलं? ते पण 50ला. आता त्यातलं दोन करवंद द्या आणि हे अख्खा डबा धरा. म्हणलं, आम्ही अख्खं घेतलंय, अख्खं. हे बघा प्रतापगडचा टोक. पोचलो गडावरती, इथं पार्किंग केली. चालत जावं लागतं.